सगळ्यां खूप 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 मनापासून थँक्यू आयज तेवीस जून दोन हजार चोवीस असा पण तेवीस जून दोन हजार फॅमिलीचे एक असं काळा दिस आलो तर आम्ही अजूनपर्यंत विसरू म्हणून त्या लाईफ टाईम ना कित्याक किया फॅमिलीचा होल आणि सोला ते आमचा बाबा तो बाबा सोडून गेले एक मेजर एक्सिडंट झाला आणि तो सोडून गेलो त्यांना हा फक्त दहा वर्षाचा आलेलो आणि आमच्या घरात माझी सही आणि दोघूच भाव सगळ्या भहिणी लहान असलेलो माझ्या आईनं आमच्या लहानपणापासून माझ्या आईन हा आई बसला खबरदान असले की दोन वर्ष हा किती करताले तिने केला म्हणजे तिका खबरली हा किंवा करता ती किती करता म्हणून दाखयता एक दिसून हा करता कळले तिसऱ्या वर्षाने हाय तिकाने ती आज माझ्या फुड्यान तिने पहिले असले की हा इथल्या इथल्या भाई आमचं आणि इतले बऱ्या लोकांना घेऊन हा आज किती माझ्या बाबा खात्री करता तिका आय कळं असं आणि अनुभव खूप प्राउड फिलींग येतात की माझ्या आईच्या पुढे हा हे कर आणि हा पा तिका सगळ्यात बरी थँक्यू म्हणत की तिने आम्हाला सगळ्या भरग्यां वडले केलं शिकले सगळ्यांची लग्ना केली पा पा आणि आज हा तिच्या आणि फुडल्या चौथीत हा आमचे गेस्ट कालिदास घाटोळ सर त्यांचा हा खूप खूप वेलकम करता सर तुम्ही इतकं टाईम काढून हा येले थँक्यू सो मच आणि आमचे भाई ते आमचे आता फाटल्या गेस्ट आलेले आता गेस्ट मिळला भाई हा फक्त एक फोन मारता ला हा तुझ्या शुकबर म्हणता भाई आणि खूप बरं दिसतं पहिल्याच कॉलक तू माझा कॉल रिसीव करता किलो दिसू ने आणि तू येऊ थँक्यू तसेच आमचे समाजाचे अध्यक्ष आज तुमका सांगून म्हटल्या गुरु शेळके तो माझा भाऊजी असा भाऊजी आणि तो समाजाचा आमच्या अध्यक्ष दर्ग समाज सत्तरी समाजाचा अध्यक्ष असा तो आणि आमचा प्रश्न भाई सगळ्याकडे बोन बोन सगळ्या भोगे एकीकडे हाडतात आणि खेळा म्हणतात फक्त आणि ऍक्टिव्हिटीज करा म्हणतात आणि आम्ही जर आमचे आम्ही आमचे फ्रेंड सर्कल ग्रुप असेल त्याच्या थ्रू सुद्धा आम्ही खूप ऍक्टिव्हिटीज करतात आणि समाजाच्या थ्रू सुद्धा आम्ही खूप शेक्टिव्ह करत आणि खूपशा भरग्याचा साथ मेळात आय बरे दिसत की ते दोघ जण पुढे धरून सगळ्या भू्यांनी फुडे आमचे इथले भरगे आज खेळपे प्लॅटफॉर्मार ते पावलेले असा आणि त्याच्या पुढे माझा मामा एकनाथ भाई तेका थँक्यू मामा ना भाई थँक्यू तू इतकं टाईम वाढेल લક્ષ્મણભાઈ પંચો હસબ સીએમ થેન્ક યુ તમે ભયાભ તે લાઈમ બી આપણો થેન્ક યુ હજાર ફ્રેન્ડ જયંત જયંત

अविनाश राजेन जोरे आणि मंगेश शेळके जीवन भाई जीवन भाई काँग्रेस तू म्हटले भाई तुझी टीम घे केली कडल्यान म्हणून भाई म्हणत आपण आता टीम घेतलो दिपेश असो दिपेश टीम घेतला दिपेश साहेब थँक्यू आणि सुनील माझा सुनील साठी आमचा आमचा तो भाव साठी तो आमचा टीम घेतली म्हणून तुला भाई थँक्यू सगळ्या ओनर आणि माझा भाव जाणून तो बी ओनर असा सगळ्यांक सगळ्यांक थँक्यू आणि हा अशी अपेक्षा दोन सगळेकडे सगळे भरगे येऊ ना बिकॉज खूपशा भरग्या गेम बी लेख असतात टुर्नामेंट वडला असल्या कारण सगळे भरगे आपल्या मॅची प्रमाणे सगळे येतले आणि तुम्ही सगळे हा येले आणि माझं टुर्नामेंट हा अपेक्षा दुरता सगळे सगळेच भरगे बरे भाषे खेळतले आज सुद्धा आहे सगळ्या सगळ्या प्लेयरां माझ्या थ्रू म्हणजे हा माझ्या बाबांचे नाव केलं म्हणून सगळ्यात हाय माझ्या थ्रू जर्सी दोरला आठवू टीमी परत ट्रॉफी बी सगळे स्पॉन्सर हायन केला स्पॉन्सरशिपीक खूप हेल्प केला थोड्या लोकांनी जे माझे बरे कलिग्स असा बरे फ्रेंड्स बिजनेस पार्टनर्स आणि कोण हेल्प त्यांच्या हॅल्प केलेला तर त्यांना सगळ्यांना थँक्यू म्हणतात आणि प्रशांत भाई तुम्हाला खूप थँक्यू म्हणतात की टाइम काढतो काढून सकाळ पुढे जर्सी हाडला आमची जर्सी कधी आडकून उल कारणा जर्सी वेलेला तसंच आमचा धुळू झेळके त्याने इवंटा टुर्नामेंट ऑर्गनइज फुल आणि ओल ॲन टोल आणि प्रशांत बाईक फोन घेतला आहे फक्त सांगा करता आणि अपेक्षा करता सगळ्यांकडे की तुम्ही माझो लीग जो असा तो तुम्ही बरे भाषेत खेळले आणि सगळेजण एक जाऊन आम्ही हो लीग घडतले आणि सक्सेसफुल करतले त्यांना माझं लीग करण्याचा हेतू म्हणजे फक्त असं की माझे बाबा सतरावी देत असा आहे त्याला एक गिफ्ट देतो सुद्धा देत आणि त्याला एक तो जर थोडे असा तर त्याला एक लव आणि प्रेम आणि इमोशन्स त्याला आम्ही देऊया आणि बेस्ट ऑफ लक सगळ्या टिमिंग सगळ्या ओनरां बऱ्या सोया सोडूया बुडी करू नका आणि बरे भाषेन आम्ही घडून टुर्नामेंट नेक्स्ट इयर आम्ही भोप या की जातलो म्हणून तुमचं सगळ्यांचा जर बरोबर रिस्पॉन्स मिळत जर हा बाबाच्या आशिवाद तुमच्या आशिर्वाद हा फुडल्या वर्षा बी करू शकता हा प्रॉमिस करता की करतो म्हणून तुमकां तुम्हाला थँक्यू आणि खूप खूप थँक्यू